हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण आहे ना ढाबा स्टाईल फ्लावरची भाजी बनवणार आहोत दही घालून. मस्त असं एक शिमला मिरची, टोमॅटो, हिरवी कोथिंबीर, कांदे, लसूण या सगळ्या पदार्थ आपल्याला लागणार आहेत. आता छान अशी मी फ्लावर कापून घेतले आणि गरम पाण्यात उकळी येईपर्यंत शिजून घेणार, वाफून घेणार आहे. मस्त मीठ टाकून अशा पद्धतीने मोठे मोठे आकारात मी कापून घेतलेला आहे फ्लावर, बघू शकता. आणि हे फ्लावर उकळल्यानंतर छान मी चाळणीने स्वच्छ असं नितरून घेतलेले आहे. आता आपण 2 चमचे तेल टाकून घेतलं, त्याच्यात थोडंसं फ्राय करून घेणार आहे. मस्त टेस्ट येते अशा पद्धतीने फ्राय केल्याने. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, तेलात छान अशी परतून घ्यायची, बघू शकता. आता थोडीशी हळद टाकून घेणार आहे, छान परत परतून घेणार आहे, कलर येईपर्यंत परतवायचं आहे अशा पद्धतीने. खूप छान होते ही भाजी, तुम्ही सुद्धा बनवून बघा. बघू शकता छान चवीला खूप छान होते, अगदी झटपट होते, अर्धा तासात ही भाजी तयार होते. आता आपण काढून घेऊया. त्याच कढईत आपण फोडणी देऊन घेणार आहोत. त्याच तेलामध्ये मी बारीक चिरून घेतलेले कांदे टाकून घेते, थोडं परतून घेणार आहेत. लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यात 2 मिरची टाकून घेतली हिरवी, आलं लसूण टाकून घेतला, छान परतून घेते. शिमला मिरचीचे थोडे मोठे मोठे अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतले, ते सुद्धा खूप छान लागतात भाजीमध्ये. कांदा थोडा लालसर झालेला आहे. आता आपण त्याच्यात एक टोमॅटो प्युरी टाकून घेत आहे, तो परतून घेऊया. कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत, तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने. मी तेलाचा वापर फार कमी करते, तुम्ही जास्तही वापरू शकता. आता आपण हे दही घोटून घेतलेली दही आहे, त्याच्यात 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना जिरा पावडर, लाल हिरवी कोथिंबीर, हळद आता आपण मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. थोडी मिक्स झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने छान मिक्स करून घेणार आहोत दहीमध्ये. आणि 1 चमचा आपण आहे ना डाळीचं पीठ टाकून घेतलं अशा पद्धतीने, बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली. आता कोथिंबीर टाकून मस्त अजून परतून घेणार आहोत. आपले सगळं कांदे शिमला मिरची छान शिजून झाली, टोमॅटो प्युरीला तेल सुटलेले. आता आलं लसूण मसाला टाकून घेतला, कांदा लसूण मसाला टाकला, लाल तिखट टाकून घेतलं, छान असं परतून घेत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
आता आपण जी प्युरी ग्रेव्ही बनवली होती दहीची मसाले टाकून ती टाकून घेणार आहोत. छान असं कलर येईपर्यंत मी परतून घेत आहे. बघू शकता मस्त असं परतवते. थोडंसं पाणी टाकून घेतलं. कलरसुद्धा बघू शकता मस्त असा येतंय हळूहळू. आता तेल सुटलं की आपण त्याच्यात आहे ना जे तळलेलं फ्राय केलेले फ्लावर टाकून घेत आहे. बघू शकता मस्त असं फ्लावर टाकून मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. ही भाजी मस्त ढाबा स्टाईल होते. घरातल्या साहित्यात तुम्ही बटरमध्ये सुद्धा बनवू शकतात अशा पद्धतीने. आता त्याच्यात आपण आहे ना मस्त असं मेथी, वाळलेली मेथी चुरून टाकून घेणार आहोत. कस्तुरी मेथी मस्त अशी खूप छान वास येतो आणि खाण्यासाठी पण खूप चविष्ट होते. परत चाळून घेतल्यानंतर आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आधी आपण मीठ वापरलेलं होतं थोडं, आता आपण परत थोडं मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार. अशा पद्धतीने झाकण ठेवून दिलं. झाकण ठेवल्यानंतर बघू शकता मस्त असं छान अशी मस्त सुकी अशी छान लसलशीत भाजी तयार झालेली आहे आणि बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल इतकी छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी भाजी करून बघा आणि Swati's Corner Marathila like, share आणि कमेंट करायला विसरू नका. तुमची भाजी कशी झाली ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.